देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. क्रिकेट विश्वातील देव माणूस मास्टर सचिन तेंडुलकर हे आपल्या कुटुंबासह म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथील करण चेतना विजय सिन्हा यांच्या माणदेश फाउंडेशनमध्ये दाखल होऊन शालेय विद्यार्थ्यांच्या सोबत म्हसवड मेगासिटी येथील माणदेशी फाउंडेशनच्या ग्राउंडवरती शालेय विद्यार्थ्यांसोबत मनसोक्त खेळाचा आनंद लुटला. यावेळी प्रथमच म्हसवड शहरामध्ये विश्वविजेता खेळाडू सचिन तेंडुलकर आल्याने माणदेशात आनंद व्यक्त होत आहे.
देखते हैं सारा की टीम और सचिन जी की टीम. ओ, come on!
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.